हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल जे तुम्ही सकाळी रेकॉर्डिंग दिली होती की या या भागामध्ये पाऊस होणार, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे नव्वद टक्के भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या कमेंटसुद्धा आपल्याला आलेल्या आहे.
हं, हं, हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी समजा जे दहा टक्के शेतकरी राहिलेले आहेत, तर त्यांच्या भागामध्ये चांगला पाऊस बरसलेला आहे, पण मात्र रिमझिम आहे.
हं.
तर ते शेतकरी आपल्याला म्हणत होते की सर, आमच्या भागाची कंडिशन पुढे काय राहणार, म्हणजे त्यांना जसा पाऊस पाहिजे तसा आतापर्यंत झालेला नाही आहे.
त्यांना मी पहिलेही सांगितले की तुम्ही दोन जुलैची जी संध्याकाळ आहे ती पूर्ण होऊ द्या, कारण की एका दिवसामध्ये भागव्याप्तीसाठी हा जो पाऊस आहे एका दिवसात कसा महाराष्ट्र कव्हर होईल हे देखील तुम्हाला मी पहिलेही सांगितलं आहे.
हो,
आणि विशेषतः आजची दोन जुलै आहे, संध्याकाळपर्यंत अहिल्यादेवीनगर परिसरामध्येही पाऊस होणार आहे.
बरोबर आहे. हो.
तिथेही काल काही काही ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. आणि जे काही महाराष्ट्रामध्ये बीड, जालन्यामध्ये काही काही भागामध्ये छत्रपती संभाजीनगर परिसर असेल, इथे पाऊस पडला आहे काही काही ठिकाणी आणि काही काही ठिकाणी फक्त झाडाखाली कोरडं राहिलेले अशी पेंडवणी पावसाची आणि समाधानकारक पावसाची जी सरी आहे त्या देखील पडलेल्या आहेत.
हां हां. हो. हं, हं.
खालचा भाग तर विचारायचं काही कामच नाही. नांदेड असेल, हिंगोली असेल, वरच्या भागा ह्या भागांना बुलढाणा असेल, ते पाऊस बऱ्याच ठिकाणी समाधानकारक झालेला आहे.
हो हो. बरोबर आहे.
जालन्यातही काही भागांमध्ये चांगला पाऊस झालेला आहे. परतूर असेल, मंठा असेल, जे काही आणखीन भोकरदन, जाफराबाद असेल, अशा भागांना सुद्धा.
हां हां.
तर आता कंडिशन आहे दोन जुलैची. दोन जुलैला सुद्धा पावसाचं आगमन होणार आहे. ज्या वाऱ्याबद्दल तुम्ही घाबरत होते ते वारेसुद्धा आता अहिल्यादेवीनगर परिसरामध्येही नॉर्मल झालेत, म्हणजे पहिल्यासारखे जोराने वाहत नाही आहेत.
हो हो.
सगळीकडे वारे आता नॉर्मल झालेले दिसत आहेत.
बरोबर आहे.
थोडे अचानक पारा वाढतील सुद्धा, पण पाऊस आज दोन जुलैला सुद्धा आहे.
बरोबर आहे. हं.
संध्याकाळपर्यंत शांतता ठेवायची आहे. आणि ज्या भागांना पाऊस पेंडवणी पडला आहे, म्हणजे समाधानकारक पडला आहे, त्या भागांना सुद्धा असं वाटेल की आता आम्हाला दोन दिवस जर ऊन पडत तर हे कोरडं ऊन पडेल, त्यांनी सुद्धा चिंता करायची नाही आहे.
हो.
कारण की हा जो हप्ता आहे कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आणि सातत्याने सांगतोय, हा जो आठवडा आहे हा पूर्ण पावसाचाच आहे.
बरोबर आहे. हं.
जवळपास पुढे सात आठ तारखेपर्यंत हा पाऊस असल्यामुळे ज्यांना काही कमी झाला असेल, समाधानकारक होऊन सुद्धा खतं टाकायची भीती वाटते, तर त्यांनाही विनंती आहे, परत हा पाऊस रिपीट रिपीट पडणार आहे, त्यामुळे चिंता करायचे काही कारणच नाही आहे.
हो. हां हां हां.
आता विभागावाईज जर बघायचं म्हणलं तर आज पुण्याचा नंबर आहे, पुणे, सांगली परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर नाशिकसुद्धा आहे, छत्रपती संभाजीनगरचे सोडलेले आणि घेतलेले भागसुद्धा तो रिपीट घेण्याच्या मार्गावरती आहे.
हो हो हो.
इकडे विदर्भ वगैरे तर आहेच आजसुद्धा. तर अशा प्रकारची ही कंडिशन आहे, त्यामुळे चिंता वगैरे काही बाळगायचं काम नाही आहे.
हां.
आता आपण एक एक जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिली ठाकरे सर,
हो. हं.
जालन्याच्या काही तालुक्यांची अशी परिस्थिती आहे की फक्त शिपका पडलाय किंवा रिमझिम पडलाय. काही काही ठिकाणी चांगले सटकारे देखील गेले.
हो, बरोबर आहे.
काही काही ठिकाणी शेतकऱ्यांना असं सुद्धा स्पष्ट दिसायला लागलंय की आभाळ येतंय पण थांबत नाहीये, स्पीड खूप आहे आभाळामध्ये, त्यामुळे थेंब मोठे असून सुद्धा ते स्पीड निभळत आहेत.
बरोबर.
तर ह्या देखील गोष्टींना हा कालावधीमध्ये ब्रेक लागण्याचे मार्गाचे प्रमाण जास्त आहे.
बरोबर आहे. हां हां.
त्यामुळे इथे सुद्धा पावसाचं आगमन हे आज दिवसभरामध्ये कोणत्याही क्षणी होईल.
हो.
आणि विशेषतः जरी तुम्हाला पेंडवणी पाऊस झाला, मी पहिलेही सांगितलंय, तितक्यावरही तो पाऊस थांबणार नाही. पाऊस सातत्यानं हा प्रत्येक दोन दिवसाला तीन दिवसाला हा येत राहणार आहे आणि महाराष्ट्र हा पूर्ण दुबार पेरणीच्या संकटातून मोकळा होणार आहे.
हां हां हां.
हं. काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
आ आता सर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की हा जो मागील पाऊस झाला अतिवृष्टीसारखा, तर या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक निघाले नाही.
हं, हं. हं, हं.
तर त्यांचा असा प्रश्न होता की बा हा पाऊस कधी उघडणार सर, आम्ही दुबार पेरणी कधी करू? त्यांचा हा प्रश्न होता.
आता हा जो प्रश्न आहे हा कुठल्या विभागातला आहे मला माहिती नाही आहे. पण जर तुम्ही पूर्व विदर्भातले असाल, हिंगोली वगैरे पट्टा, तुमच्या भागामध्ये पाऊस काय आता भाग बदलतच्या पद्धतीने रोज चालणार आहे उद्यापासून आणि आजचे दिवस तीव्रता जास्त आहे, त्यामुळे वापसा तुम्हाला सहसा सात आठ तारखेपर्यंत होणं मुश्किल दिसतंय मॉडेलनुसार.
अ, बरोबर आहे. हो. हां हां.
आणि विशेषतः पेरणीचा जो निर्णय आहे तो तुम्ही स्वतः करायचा आहे, कारण की मी सांगितलं आहे परत त्याच्या मुसळधार पाऊस पडला, दुबार पेरणीचा पाऊस अति पावसामुळे सुद्धा येऊ शकतो आणि ते झालेले सुद्धा महाराष्ट्रामध्ये.
हो. बरोबर. बरोबर आहे सर.
हां,
तर सर आता हे पुढील कंडिशन काय राहणार? समजा आता आज तुम्ही दोन तारखेची कंडिशन सांगितली, परंतु तीन, चार आणि पाच तारखेपर्यंत काय कंडिशन राहणार?
नक्कीच. आता आपण जो मागील रिपोर्ट दिला होता त्या रिपोर्टनुसार कंडिशन जशी दोन तारखेपर्यंत भाग व्याप्तीची सांगितली, नाईंटी पर्सेंट भाग जो जवळपास कालच पूर्ण होण्याच्या मार्गावरती झालेला आहे, तरी राहिले साले ते आज पूर्ण होतील दोन तारखेला.
हो.
आणि विशेषतः आता पुढला अंदाज जो आहे तो राज्यामध्ये पाच सहा सात ही तारीख पुन्हा अशीच जसं की आता घडले महाराष्ट्रामध्ये याच्यासारखीच आहे.
हं, हं.
त्यानंतर दुसरं जे लो प्रेशर बनणार आहे ते लो लो प्रेशरसुद्धा तेरा चौदा तारखेला असेल, पण त्याच्यामध्ये वारे नसल्यामुळे तो देखील पाऊस मोठा असणार आहे. जसे की चांदणे भरणं, मुसळधार पडणं असे जे काही भाग नव्हते अहिल्यादेवीनगर परिसराचे, यांना भागांना त्यावेळी सुद्धा चांदणीतून पाऊस होण्याचे चान्सेस आहेत आणि यावेळी त्या भागांना फक्त समाधानकारक पाऊस होईल.
हो, हो. हां.
आणि हा जो महिना आहे हा महिना अशाच प्रकारे कंटिन्युटीचा जास्त आहे.
हो.
विशेषतः आपण बघतोय की जवळपास आता चार पाच दिवसापासून आभाळाची जी भर आहे, लेअर जे आहेत, बाष्पकणांची जी जाडी आहे, त्या वाऱ्यामध्ये सुद्धा थांबणं वगैरे, पाऊस पडणं वगैरे हे चालू झालेले आहे.
बरोबर आहे.
हे सातत्याने इथून पुढे चालू होणार आहे. म्हणजे निव्वळ अशी मोठा खंड आणि बकाड नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
तर सर आता बऱ्याच भागामध्ये सकाळपासून एक सूर्यदर्शन झालेलं आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत आहे की बाबा पावसाने उघडीप दिली.
हम्म, हम्म. नाही, हे सूर्यदर्शन एक अर्धा घंटा, एक तास अशा प्रकारे असणार आहे.
हां, हां, हां.
आणि विशेषतः याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सूर्यदर्शन होईल ना त्या त्या ठिकाणी दोन अडीचच्या सुमारास मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघून पावसाच्या धारा उतरायला सुरुवात होतील. पावसाच्या धारा मुसळधार असतील, काही ठिकाणी रिमझिम असतील, पण जिथे जिथे सूर्यदर्शन होईल तो उलट फायद्याची कंडिशन आहे.
हां. हं. हां, हां. हो.
सूर्यदर्शनाशिवाय मोठा थेंब बनत नाही आहे.
हां, हां.
आणि विशेषतः जिथे जिथे सूर्यदर्शन नॉर्मल असेल तिथे तिथं पावसाचा थेंबही नॉर्मल असेल.
हां, हां. तर सर आज सर्वात जास्त धोका कोणकोणत्या जिल्ह्यांना राहणार समजा?
धोका म्हणून नाही आहे, पण पाऊस हा संततधार पडणं, वापसा मोड करणं, त्यातली त्यात फवारणीसाठी शेतकरी आता बरेच जण प्रश्न विचारत होते माझ्याही कमेंटमध्ये.
हं. हो.
तर फवारणीसाठी जी पोषक परिस्थिती आहे ती जालन्यासाठी थोडी पोषक राहील दुपारपर्यंत.
आणि पूर्व विदर्भामध्ये ती नाही आहे.
हं, हं.
फवारणी केल्याच्यानंतर अर्धा एक तास पाऊस नको आहे तशा भागांना, तिथे जो येत राहील.
बरोबर. हं.
त्यामुळे असे काही सांकेतिक गोष्टी आहेत मान्सूनच्या बाबतीत, पावसाच्या बाबतीत, हे रेग्युलरली त्या भागामध्ये पडत राहणार आहे, कारण की बाष्प येते पश्चिमेकडनं आणि थांबते तुमच्या परिसरामध्ये, त्यामुळे या भागांना ही कंडिशन नाही आहे.
बरोबर.
आणि विशेषतः आपण ज्यावेळेस फेसबुकला आणि इंस्टाग्रामला लाईव्ह होतो तिथे देखील रील्स टाकलेले असतात, कोणत्या भागांना फवारणीसाठी पोषक परिस्थिती नाही आहे, तिथे कमेंट करत चला.
हं. हं.
त्याची लिंक तुम्हाला मी दिलेली आहे ऑलरेडी.
हो, हो. बरोबर आहे सर. आणि सर आता हे जे जुलैची कंडिशन आहे, हे जास्त पावसाळी राहणार समजा जूनपेक्षा का कमी राहणार?
जुलै महिन्याची कंडिशन ही जास्त म्हणता येत नाही आणि कमी म्हणता येत नाही. जसं की उदाहरणार्थ पावसाचं जे स्वरूप आहे हे रिमझिमचं स्वरूप आहे, म्हणजे एकंदरीत स्प्रिंकलर, पाणी द्यायचं काम अशी वेळ तर ह्या जुलै महिन्यात येणार नाही.
हो. हं, हं.
की जवळपास पंधरा दिवसाचं वातावरण कोरडं असणं, ऊनच पडणं, बखाडी स्वरूपानं असं या काळामध्ये नाही आहे.
हो. हां.
इथे सातत्यानं आता हा पहिला जो आठवडा आहे, आता उदाहरणार्थ आपण सांगतो एक दोन एक जुलैपासून पाऊस वाढलेला आहे, तर हा संपूर्णतः कम्प्लिटली पावसाचा जो आठवडा आहे. आपला जरी आपला भाग सोडत पडत असला किंवा कमी पडत असला तरी हा सातत्याने चालणार आहे.
हो, हो.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये नदी नाले वाहणं ही गोष्टी होत राहणार आहे.
तर ओ हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.